झाला अपघातानं निवडून दिले, तो पुन्हा अपघात होता कामा नये. एकदा ठेच लागली, माणूस हुशार होतो. आणि यांनी काय केलं हो नांदेड जिल्ह्यासाठी? 5 वर्षामध्ये त्यांचं राज्य असताना, यांचं सरकार असताना महाराष्ट्रामध्ये, दिल्लीमध्ये त्या नांदेड शहरामध्ये एखादी पिठाची गिरणी सुद्धा त्यांनी उघडू शकले नाही. उद्योगधंदा तर सोडा. आता ते सगळ्यांनाच माहित आहे. त्यांनी काय आणलं? गल्लोगल्ली दारूची दुकान लावले पैसा कमवण्यासाठी. त्या दुकानामुळे कोणाचं भलं झालं नाही. मला म्हणायचं असेल, आम्हाला ही निवडणूक त्या हुकुमशाहीच्या विरोधात लढायची. आता काही लोक म्हणतात, यांना काय लागलं, यांना काय अनुभव आहे, त्यांचा अनुभव सांगा ना. मी एक छोटासा करेंगे, छोटा भाऊ म्हणून निघतो बाहेर. आपले आशीर्वाद पाहिजे, आपल्या आशीर्वादाशिवाय मला पुढे जाता येणार नाही. म्हणून आपला अधिक वेळ घेणार नाही. अण्णांनी बोललं, अण्णाचे आशीर्वाद, तुमचे आशीर्वाद, सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. एवढी शिदोरी जरी माझ्या पाठीशी असली तरी मला घाबरायचं कारण नाही. आणि उद्या म्हणते प्रतापराव 10 गाड्या घेऊन फिरते, दांडगाई करते. अरे ह्या दांडग्याला चव्हाण घराणं केव्हाही मुकाबला करायला तयार आहे. तुझ्या 10 नाही 100 गाड्या येऊ दे, त्याला उत्तर देण्याची ताकद या चव्हाण घराण्यामध्ये आहे. जरूर देऊ आम्ही, जशाला तसं उत्तर देण्याशिवाय. मला सगळं माहिती आहे. मला ती काढायचं नाही होणं तुला कुणाच्या काय सवय असेल, कुणाच्या काय असेल. आहे ना, माणूस म्हणल्यावर राहणारच आहे का, ते सगळ्यांनाच परिचित आहे. पण ह्या 5 वर्षामध्ये समोरच्या उमेदवारांनी कुठं कुठं निधी दिला त्याचा लोखा जनतेपुढे ठेवायला पाहिजे, काढलं पाहिजे. काहीच नाही. दोन मित्र परिवार, दोन आगे एक पीछे एक गाडी आपली मध्ये लावली, कुण्यातरी मित्राच्या घरी कुठंतरी धाब्यावर कुठंतरी काय. मोरे साहेब, आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. बाकी लोक कसेही वागले चालतील, पण लोकांचे डोळे आमच्याकडे राहतात. आम्ही कसं वागावं हे आम्ही ठरवलं पाहिजे. प्रत्येक कार्यकर्त्याला माहित आहे, इथं नांदेड रेल्वे सुटली, लिमगाव द्यायचं नाही, त्या कोचमध्ये पडदे पडलेच म्हणा. इथं बसलेल्या कार्यकर्त्या सगळ्यांना माहिती आहे. काय कमीत कमी जनतेची लाज पण.
करण्याचा काही मंडळी प्रयत्न करते आहे. त्यांना एवढं सांगणं आहे की जिथल्या बोरी आहे तिथल्या बाबळी आहे. शेपूट उचललं तर तुमच्या खाली काय आहे हे मलाही माहीत आहे. मी तुम्हाला फार लहानपणापासून ओळखतो. नायगावची जनता तर फार जास्त ओळखतो. त्याच्यामुळं सांभाळून आपल्या दर्जाप्रमाणे प्रचार करा. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला सूचना आहे की कोणावर वैयक्तिक बोलायची गरज नाही, आपल्या पक्षाचं सांगा, पक्षाच्या बद्दल बोला. पण पक्षाच्या बद्दल बोलत असताना पुढच्याने देखील थोडंसं सांभाळून बोललं पाहिजे. निवडणूक आहे, निवडणुकीच्या मैदानात तुम्ही आम्ही आहोत, ठरवणारी जनता आहे, काय ठरवणार आहे ते, परंतु आपण सांभाळून राहावं अशा पद्धतीचा एक मला असं वाटते, मित्र म्हणून त्यांना माझा सल्ला राहणार आहे. माझी आपल्याला विनंती आहे, खूप वेळ झाला, मला तर खूप बोलायचं होतं, परंतु आपल्या सगळ्यांची किती परीक्षा घ्यावी हा देखील प्रश्न आहे. म्हणून आता वारंवार आपल्या सगळ्यांच्या भेटी होणार आहेत. खरं तर राम पाटलांना बोलायचं होतं, कवळे गुरुजींना बोलायचं होतं, आम्ही गणेशराव पाटील करकेलीकरांचं भाषण ठेवलं होतं, सगळ्या तालुक्यातून एक एक प्रतिनिधी बोलावं अशी भावना होती, परंतु चव्हाण साहेब गेले, कार्यक्रमाला उशीर झाला आणि त्याच्यामुळं अधिक न बोलता माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून.